नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राहुल गांधींची पदयात्रा सुरू होऊन आता जवळजवळ दहा दिवसाचा काळ झालेला आहे आणि इतक्यातच त्यांना ती पदयात्रा सोडून दिल्लीला धाव घ्यावी लागली. याचं कारण ती पदयात्रा संपूर्ण ईशान्येकडच्या चार पाच राज्यांचा आणि आसामचा दौरा करून बंगालमध्ये शिरली आणि तिथेच त्याला अपशकून झालेला आहे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका होत्या आणि त्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांना पनौती म्हणण्याचं पाप राहुल गांधींनी केलं होतं, अगदी जाहीर सभेत केलेलं होतं. विश्वचषक स्पर्धा जी क्रिकेटची चालली होती तिचा अंतिम सामना गुजरातच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर होता आणि त्या सामन्याला खुद्द पंतप्रधान हजर होते आणि एकही सामना प्राथमिक फेरीत किंवा उपांत्य फेरीत न हरलेल्या भारतीय संघाचा एकच पराभव झाला, तो अंतिम सामन्यात झाला आणि त्यासाठी नरेंद्र मोदी म्हणजे पनौती असं अपमानास्पद शब्द उच्चारण्याचं पाप राहुल गांधींनी केलं होतं. आणि पनौती म्हणजे काय हे राहुल गांधींना विनाविलंब तीन डिसेंबरच्या विधानसभा निवडणूक निकालात कळलं. हातात काँग्रेसच्या असलेली छत्तीसगड आणि राजस्थान या दोन राज्यातली सत्ता गेली आणि जिथे परत एकदा सत्ता आपण मिळवू शकतो भाजपला हरवून असं वाटत होतं, त्या मध्य प्रदेशात भाजपला परत एकदा बहुमत मिळालं आणि राहुल गांधी यांनी जे शब्द मोदींसाठी वापरले होते ते शब्द खुद्द राहुल गांधींसाठी खरे ठरले. कारण राहुल गांधी या सगळ्या राज्यामध्ये तडकाफडकी दणदणीत प्रचार करत होते आणि त्याची किंमत त्यांना मोजावी लागली. खरं तर त्याच्याही खूप आधी म्हणजे वर्षभर आधी या सगळ्या राज्यातून राहुल गांधी यांची पदयात्रा गेलेली होती. कन्याकुमारी ते काश्मीर अशी जी पदयात्रा राहुल गांधींनी केली आणि एवढी प्रचंड दाढी त्या कोण तो सद्दाम हुसेन किंवा कार्ल मार्क्ससारखी वाढवलेली होती काळी पांढरी दाढी.
त्याचा प्रचंड प्रभाव पडला असं माध्यमातून, पुरोगामी माध्यमातून सांगण्यात आलं, पण प्रत्यक्षात त्याचा किती प्रभाव पडला ते दिसून आलं. याचं कारण ज्या हिमाचल प्रदेशमध्ये त्या पदयात्रेच्या काळात राहुल गांधी गेले नव्हते तिथे काँग्रेसला सत्ता मिळाली आणि आत्तासुद्धा तेलंगणात सत्ता मिळाली, पण छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानात काँग्रेसची सत्ता गेली, गुजरातमध्ये पदयात्रेच्याच काळात गेली होती. असे राहुल गांधी जेव्हा पदयात्रेला निघतात तेव्हा त्याला पदोअवनती म्हणता येईल, पनवती म्हणण्यापेक्षा पदोन्नती म्हणता येईल. कारण राहुल गांधींची पदयात्रा कशी जोशात चालू आहे अशा बातम्या येत असतानाच त्यांनीच बनवलेली इंडी आघाडी कोसळून पडताना दिसते आणि म्हणून पदयात्रा अर्धवट सोडून हे नितीश प्रकरण, ममता प्रकरण ज्या पद्धतीत वेडीवाकडी वळणं घ्यायला लागले तेव्हा धावत पदयात्रा सोडून राहुल गांधींना दिल्लीला धावत धावत यावं लागलेलं आहे. अर्थात सांगितलं जातंय की पदयात्रा सुरू झाली तेव्हाच अमुक दिवसानंतर दोन दिवसाची सुट्टी पदयात्रेत असणार आहे असं ठरलेलं होतं आणि त्या वेळापत्रकानुसारच राहुल गांधी पदयात्रा कुचबिहारमध्ये सोडून किंवा आपल्या पदयात्रेचा झेंडा हा बंगालचे काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांच्याकडे सोपवून राहुल गांधी दिल्लीला गेलेले आहेत. पण राहुल गांधी दिल्लीला जाण्याचं कारण सरळ आहे की ज्या प्रकारे इंडी आघाडी हाताळली गेली काँग्रेसकडून त्याचे परिणाम इतके गंभीर होतील ही अपेक्षा नव्हती. पण खरं तर मला असं वाटत नाही की काँग्रेसकडून काही चुकीचं हाताळलं गेलं. काँग्रेसची ही फितरत आहे, काँग्रेसचा हा स्वभाव आहे. राहुल गांधी असोत, प्रियंका गांधी वड्रा असोत किंवा सोनिया गांधी असोत, त्यांना काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि काँग्रेसमध्ये काँग्रेससोबत येणाऱ्या पक्षांना अक्षरशः गुलामासारखं वागवण्याची सवय आहे. गुलाम नबी आझाद यांच्यासारखा चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये आपलं सगळं उमेदीचा कालखंड पक्षाला देणारा आणि गांधी घराण्याशी अतिशय निष्ठावान राहिलेला नेता याने सुद्धा तीच तक्रार केली. कपिल सिब्बलसारखा माणूस, कपिल सिब्बल काय महान बुद्धिमंत आहेत असं मी मानत नाही, त्यांचा भाजप विरोधात टोकाचा असतो हे सत्य आहे, पण तरीही काँग्रेस आणि गांधी खानदान परिवार याविषयी कपिल सिब्बल यांच्यावर कोणी शंका घेऊ शकत नाही. पण त्यांना देखील राहुल गांधी किंवा प्रियंका वाड्रा यांनी एक काळ गद्दार ठरवलेलं होतं. नबी आझाद असोत किंवा कपिल सिब्बल असोत, दोन हजार वीसमध्ये मला वाटते त्यांनी जेव्हा पक्षाला पूर्ण वेळ अध्यक्ष मिळावा अशी मागणी केली, त्या तेवीस नेत्यांना गद्दार ठरवण्यात आलं होतं. त्यातले अनेक नेते एक एक करून पक्ष सोडून, काँग्रेस सोडून गेलेले. पण दुसऱ्या बाजूलाही समजलं पाहिजे की गांधी परिवाराची एक खासियत आहे की त्यांना जे जे मदत करायला जातात ते आपले घरगडी आहेत, आपण वेठीस ठेवलेले गुलाम आहेत, या पद्धतीत त्यांना वागवलं जातं. हा अनुभव आलेला असताना सुद्धा परत परत त्यांचे पाय चाटायला जाणाऱ्यांची संख्या कमी होताना दिसत नाही. मला एक गोष्ट आठवते मित्रांनो, की ज्या वेळेला दोन हजार अठरामध्ये कर्नाटकच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि भाजपचं बहुमत हुकलं, तर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या जनता दल सेक्युलर पक्षाच्या कुमारस्वामी यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर देऊन राहुल गांधींनी भाजपला सत्तेबाहेर बसवलं होतं. त्यावेळेला शपथ घेतल्यानंतर तुमचे कुमारस्वामी कर्नाटकचे मुख्यमंत्री हे अगत्याने दिल्लीला सोनिया गांधी, राहुल गांधींना आभार मानायला गेले होते, पुष्पगुच्छ घेऊन गेलेले होते. पण त्यानंतर जवळजवळ वर्षभर कुमारस्वामी प्रत्येक जाहीर कार्यक्रमात, जाहीर सभेत अक्षरशः रडत होते, रुमाल हातात घेऊन डोळे पुसत होते. आणि एकटे कुमारस्वामी असं नाही, त्यांचे वडील असलेले माजी पंतप्रधान देवेगौडासुद्धा अखंड रडत होते, मुख्यमंत्री पद मिळवून रडत होते. कुमारस्वामी यांनी तर जाहीररित्या सांगून टाकलं की काँग्रेसने मला मुख्यमंत्री नाही, एक कारकून करून टाकलेला आहे, मला काही काम करायला देत नाहीत. हे सारखं सारखं रडत रडत कुमारस्वामींना सांगितलं सांगावं लागत होतं, कारण त्यांना त्या प्रकारेच गुलामासारखं, वेठ बिगारासारखं सोनिया गांधी, राहुल गांधी आणि काँग्रेस वागवत होती. हा प्रत्येकाचा अनुभव आहे. पण दुर्दैव असं ना की कसायाला गाय धार्जिणी म्हणतात तशी या लोकांची अवस्था आहे. त्यांना भाजपने चांगलं वागवलेलं आवडत नाही, पण काँग्रेसने लाथा घातलेल्या आवडतात. नितीश कुमारांची गोष्ट घ्या, त्यांचे चार खासदार दोन दोन हजार चौदामध्ये स्वबळावर निवडून आले होते. दोन हजार नऊमध्ये वीस खासदार आले होते भाजपच्या मदतीने, तरी त्यांना दुर्बुद्धी सुचली, त्यांनी एन डी एतून बाहेर पडून चार खासदार कसेबसे आणले. पण दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना भाजपने आपल्या चा पाच जागा रिकाम्या करून दिल्या, तरी त्यांना परत दुर्बुद्धी झाली गांधी परिवाराचे पाय चाटायचे, आणि परिणाम आपल्यासमोर आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की काँग्रेस असंच वागवतं हे जर माहिती होतं तर मग हे का वागतात? म्हणजे जे कोणी भाजप विरोधी पक्ष आहेत ते इतके लाचार का होतात? मला आणखीन एक सांगण्यासारखं आहे, हे फक्त नितीशच्या बाबतीत आहे असं समजण्याचं कारण नाही. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार चारच्या निवडणुकीनंतर लालू प्रसाद मनमोहन सिंग सरकारमध्ये रेल्वे मंत्री म्हणून दाखल झालेले होते. पण दोन हजार एकोणीस दोन हजार नऊची निवडणूक आली तेव्हा रामविलास पासवान आणि लालू प्रसाद या दोघांनी बिहारमध्ये आघाडी केली आपसात आणि सगळ्या जागा चाळीसच्या चाळीस जागा वाटून घेतल्या. काँग्रेसला सोबत घेतलं सुद्धा नाही. अर्थात काँग्रेसची बिहारमध्ये फार काही ताकद आहे अशातला भाग नाही आणि त्यामुळे पासवान आणि लालू प्रसाद यांनी सगळ्या जागा आपसात वाटून घेतल्या. त्यामुळे काँग्रेसला राग आला होता, पण काँग्रेसने काही बोलून दाखवलं नाही. दुर्दैव असं की तेव्हा भाजपने मला वाटते बारा जागा जिंकल्या होत्या आणि नितीश कुमारने वीस जागा लोकसभेच्या जिंकल्या. उरलेल्या आठ जागा ह्या लालूंना वगैरे वगैरे मिळाल्या. मुद्दा असा आहे मित्रांनो, त्या लालूंनी निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसला पाठिंबा दिला होता केंद्रात लोकसभेत, पण नितीश आपला काँग्रेसने किंवा सोनिया गांधींनी कधीही लालूंना मंत्रिमंडळात घेतलं नाही. आणि नि लालू प्रसाद कशाला, अणुकराराच्या प्रकरणामध्ये डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला आणि मनमोहन सरकार अडचणीत आलेलं होतं. अशा वेळेला मायावती आणि मुलायम सिंग यांचा पाठिंबा काँग्रेसने सरकार टिकवण्यासाठी आणि बहुमत दाखवण्यासाठी दोघांचाही वापर करून घेतला. त्यासाठी त्यांना आश्वासन दिलं होतं, मुलायम सिंगना दोन मंत्रिपदाचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण सरकार टिकलं. आणि नंतर जेव्हा मंत्रिमंडळात समाजवादी पक्षाची वर्णी लावायची वेळ आली तेव्हा त्यांना हात हलवत पाठवून देण्यात आलं. मित्रांनो, कुठेतरी तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा तो प्रसंग चित्रित झालेला आठवेल की पंतप्रधान निवासामध्ये मुलायम सिंग आणि त्यांचे विश्वासू सहकारी अमर सिंग हे मोठ्या आवेशात जाताना दिसतात, आनंदित जाताना दिसतात आणि बाहेर येताना दोघांचे चेहरे पडलेले आहेत, गुडघ्यात गेलेले आहेत, कारण त्यांना दिलेलं आश्वासन काँग्रेसने पाळलेलं नव्हतं. सांगायचा मुद्दा असा की काँग्रेस मित्र पक्षांना कधीही सारख्या समान सन्मानाने वागवत नाही, हे आजपर्यंत वारंवार सिद्ध झालेलं आहे. आणि तेच अगदी इंडी आघाडी बनली तेव्हासुद्धा सिद्ध झालं. पाटणा बंगलोरनंतर मुंबईची बैठक शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पुढाकाराने झालेली होती.
त्या बैठकीनंतर पुढची बैठक भोपाळमध्ये घ्यायची असं ठरलेलं होतं, पण ती बैठक डिसेंबर उजाडेपर्यंत झाली नाही. जी बैठक ऑक्टोबरमध्ये व्हायची होती ती होऊ शकली नाही. याचं कारण काँग्रेसचे मध्य प्रदेशातले नेते कमलनाथ यांनी कुठल्याही परिस्थितीत इंडी आघाडीचं संमेलन भोपाळमध्ये होऊ देणार नाही असं परस्पर सांगून टाकलं आणि इंडी आघाडी हा विषय काँग्रेस विसरून गेली होती. एक सप्टेंबरला मुंबईची बैठक झाली आणि त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर तीन महिने संपले. तीन डिसेंबरला पाच विधानसभांचे निकाल लागले. त्यानंतर काँग्रेसला परत इंडी आघाडी नावाचा काहीतरी प्रकार आहे हे आठवलं आणि त्यामुळे सहा डिसेंबरला इंडी आघाड्याच्या आघाडीच्या नेत्यांची बैठक दिल्लीत मल्लिकार्जुन खरगे यांनी बोलवली, पण चिडलेल्या बाकीच्या पक्षांनी तिथे हजर राहायला नकार दिला. त्यामुळे सहाची मीटिंग नऊपर्यंत, नऊ नंतर पंधरापर्यंत, सतरापर्यंत आणि अखेर एकोणीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकलली गेली. सांगायचा हेतू हा की ज्या जिथे आपल्याला इतर पक्षांची गरज नाही आहे अशा ठिकाणी गुलामासारखे मित्रपक्षांना काँग्रेस वागवते हा अनुभव वारंवार येत राहिलेला आहे. तरीही भाजप किंवा मोदींच्या द्वेषाने वेडे पिसे आणि हिरवे पिवळे झालेले हे सगळे सेक्युलर पक्ष परत परत त्या काँग्रेसची लाचारी पत्करत असतात आणि त्यातूनच इंडी अलायन्सचं वाटोळं होणार हा निष्कर्ष कायम निघालेला असतो. मी परत परत तेच सांगत होतो आणि आता तेच झालेलं आहे. अर्थात असं काय होईल ही अपेक्षा नव्हती. हे लाचार आहेत, येतील आपल्या पायापडाला, जातात कुठे, हे भाजपसोबत तर जाऊ शकत नाहीत. असा जो त्यांच्या अगतिकतेचा, ही भाजपचा विरोध आणि भाजपच्या विरोधासाठी काँग्रेसबरोबर जाणं ही जी सगळ्या पुरोगामी पक्षांची अगतिकता आहे त्याचा फायदा राहुल गांधी, सोनिया गांधी, काँग्रेस उठवत असते. आणि म्हणूनच ज्या वेळेला राहुल गांधी पदयात्रा काढायला निघाले तेव्हा त्यांनी कधीही ही पदयात्रा ही इंडी अलायन्सच्या विजयासाठी आहे तेव्हा सगळ्यांनी त्यात यावं यासाठी प्रयत्नसुद्धा केले नाहीत. इंडी अलायन्सच्या सगळ्या नेत्यांची तक्रार काय आहे? तुम्ही आम्हाला साधं आमंत्रण दिलं नाही, विश्वासातसुद्धा घेतलं नाही. जिथून जिथून यात्रा फिरणार आहे तिथे तिथे इंडी अलायन्समधले इतर पक्ष त्यात सहभागी व्हावेत यासाठी आधीपासून विचारणासुद्धा करण्यात आली नाही. आणि म्हणून ममता बॅनर्जींनी बंगालमध्ये राहुल गांधींची पदयात्रा प्रवेश करत असताना तिकडे साफ पाठ फिरवलेली आहे, पाठ फिरवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं माझे आधी कार्यक्रम ठरलेत, त्यामुळे मी राहुल गांधींच्या पदयात्रेकडे वळूनसुद्धा बघणार नाही.
बरं, ते उरकून ती पदयात्रा ही बिहारमध्ये यायची आणि बिहारमध्ये येण्यापूर्वीच राहुल गांधींची पदयात्रा बिहारमध्ये येण्यापूर्वीच खेळखंडोबा झाला. नितीश कुमार हे आता इंडिया अलायन्स सोडून भाजपमध्ये दाखल होणार याची चर्चा सुरू झाली आणि राहुल गांधींना पदयात्रा वाटेत सोडून म्हणजे बंगालमध्ये कुचबिहार जिल्ह्यामध्ये आपली पदयात्रा तशीच सोडून धावत पळत दोन दिवसासाठी दिल्लीला यायला लागलं. आणि गोष्ट सरळ आहे, त्यांनी कितीही सांगितलं की आधी ठरलेल्या कार्यक्रमानुसार ते दिल्लीला आलेले आहेत, पदयात्रेमध्ये मध्ये सुट्टी असते हा कुठला प्रकार आहे मला कळलं नाही. पदयात्रा सलग असते, त्यामध्ये तुम्ही सुट्टीला गेलात आणि परत आलात असं काहीही नसतं, टाईम प्लीज वगैरे असो. राहुल गांधी धावत पळत इतक्यासाठी आलेत की त्यांच्या लक्षात आलं की पदयात्रा फायदेशीर होणार नाही आहे, कारण ही पदयात्रा ज्या ज्या राज्यातून, ज्या ज्या जिल्ह्यातून आणि ज्या ज्या मतदारसंघातून जाणार किंवा येणार आहे त्या मतदारसंघात काँग्रेसची प्रकृती ही तोळामासा आहे. जर मित्रपक्ष सोबत नसतील तर त्या सगळ्या पदयात्रेचा काडीमात्र फायदा काँग्रेसला किंवा इंडिया अलायन्सला मिळू शकणार नाही, मिळू शकणार नाही. कारण बंगाल घ्या, दोन मतदारसंघामध्ये काँग्रेस निवडून आली, उरलेल्या मतदारसंघात काँग्रेसची पाक ताकद फार कमी आहे. अगदी डाव्या आघाडीच्या मदतीने सुद्धा काँग्रेसला तिसरा मतदारसंघ जिंकणं शक्य नाही आहे. बिहारमध्ये तीच अवस्था आहे. नितीश किंवा लालू वगैरेंची मदत नसेल तर काँग्रेसचा एक खासदार देखील निवडून येणं अशक्य आहे. उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश हे सगळे मतदारसंघ तुम्ही घेतलेत तर भाजप अशी जिथे काँग्रेसशी थेट टक्कर आहे तिथे मित्रपक्षसोबत नसतील तर काँग्रेसला अडीचशे जागासुद्धा लढवणं अवघड आहे. आणि लढवणं याचा अर्थ मी नेहमी सांगतो की जिथे जिंकण्यासाठी अटीतटीची लढाई करता येते अशा मतदारसंघातल्या लढतीला लढवणं म्हणतात, नाही तर उभं राहायचं आणि डिपॉझिट घालवायचं. उत्तर प्रदेशात गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला अमेठी आणि रायबरेली हे दोन मतदारसंघ सोडले तर दुसऱ्या नंबरचा मतदारसंघ नाही आहे. राहुल गांधी पडले तिथे दुसरा क्रमांक होता, सोनिया गांधी जिंकून आल्या, तो एक मतदारसंघ, बाकी कुठे आहे?
आणि ही काँग्रेसची गोची आहे. पण तरीही अरेरावी संपत नाही. आपल्या पक्षातल्या सहकाऱ्यांना, नेत्यांना राहुल गांधी गुलामासारखे वागवतातच, पण मित्रपक्ष म्हणून तुम्ही सोबत आलात तर तुम्ही सुद्धा गुडघ्यावर रांगत आमच्याकडे आलं पाहिजे. आम्ही लाथ मारली तरीही त्याला आशीर्वाद समजलं पाहिजे. हा राहुल गांधी, प्रियंका वाड्रा आणि गांधी परिवार यांचा हट्ट असतो. पण दुर्दैव असतं मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही कोणाच्या तरी द्वेषामुळे कोणाच्या तरी जवळ जाता तेव्हा तुम्ही फक्त आपला अपमान करून घेण्याची बेगमी करत असता. नितीश कुमार, लालू, उद्धव ठाकरे जे जे कोणी असे भाजपच्या द्वेषापोटी काँग्रेसजवळ गेलेले आहेत त्यांची वेगळी परिस्थिती बिलकुल शक्य नाही. पण तरीही हे पाळीव आयते मिळालेले गुलाम हातातून निसटतात की काय या भीतीने राहुल गांधींना पदयात्रा अर्धवट सोडून यायला लागले. कारण लागोपाठ आम आदमी पक्षाने पंजाबमध्ये एकही जागा काँग्रेसला देणार नाही म्हणून घोषित केलं आहे. दिल्लीमध्ये केजरीवालनी सांगितलेलं आहे, ममतानी बंगो बंगालमध्ये सांगितलं आहे आणि बिहारमध्ये तर आघाडी मोडल्यातच जमा आहे. आणि म्हणून राहुल गांधींना पदयात्रेचं नाटक सोडून धावत पळत दिल्लीला यावं लागलेलं आहे. अर्थात त्यामुळे आता जो बाज बिघडलेला आहे त्या परिस्थितीत इंडिया अलायन्स परत उभी राहील असं मला बिलकुल वाटत नाही. राहुल गांधींनी किती धावपळ करावी किंवा पदयात्रा अर्धवट सोडून द्यावी, ते सोडतील असं वाटत नाही. कारण आता नाटक सुरू केलं आहे तर ते शेवटपर्यंत नेलं पाहिजे आणि ती पदयात्रा मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात वगैरे संपणार आहे. म्हणजेच जवळजवळ सहा आठवडे अजून पदयात्रा चालवावी लागणार आहे. आणि त्या पदयात्रेत फोटो बिटो काढले जात असताना, चित्रण केलं जात असताना आणि नाटक आणि अभिनय चालू असताना व्यवहार पातळीवर इंडी आघाडी उद्ध्वस्त होत असताना आपल्या डोळ्यांनी पाहणं राहुल गांधींना भाग पाडणार आहे. दोन दिवस दिल्लीला धावून आले म्हणून इंडी अलायन्स सावरणं मला तरी अशक्य वाटतं. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.